नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
शिवघाटेश्वर मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त भाविक भक्तांची मोठी गर्दी. अंदर मावळमधील वडेश्वर शिंदे घाटेवाडी या ठिकाणी शिवघाटेश्वर हे भगवान शंकराचे खूप प्राचीन मंदिर आहे. महाशिवरात्रीनिमित्त या ठिकाणी महारुद्राभिषेक, महाआरती, प्रवचन तसेच सामुदायिक हरिजागर यांसारख्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. महाशिवरात्रीनिमित्त परिसरातील भाविक भक्तांनी तसेच पर्यटकांनी या ठिकाणी पहाटेपासूनच गर्दी केली होती. महाशिवरात्रीचा उत्साह लोकांमध्ये ओसंडून वाहत होता.
आज महाशिवरात्रीच्या पवित्र अशा दिवशी आमच्या वडेश्वर शिंदे घाटेवाडीतील पुरातन असं शिव घाटेश्वर मंदिरामध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणावरती भाविक या ठिकाणी येत असतात. टाटा पॉवरच्या पाण्याच्या ठिकाणी धरणाच्या लगत हे मंदिर आहे. कैलासवासी नथुरामजी खांडभोर यांच्या माध्यमातून छोटंसं मंदिर होतं. नंतर आमचा खांडभोर परिवार आणि ग्रामस्थांच्या माध्यमातून हे मंदिर उभारण्यात आलं. आज ह्या मंदिरामध्ये अनेक भाविक तुम्ही पाहू शकता. सकाळी चार वाजता दुधाभिषेक झालेला आहे. त्यानंतर महाआरती होऊन महाप्रसादाचा लाभ देखील ह्या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने देण्यात येत असतो. आता सकाळी प्रवचन रूपी सेवा देखील ह्या ठिकाणी होणार आहे आणि सायंकाळी हरिजागर होणार आहे. पावसाळ्यामध्ये देखील अनेक पर्यटक या मंदिरासाठी भेट देत असतात. मी मनस्वी आमच्या खांडभोर परिवाराच्या वतीने सर्व आलेल्या पर्यटकांचं आणि भाविकांचं मनापासून स्वागत करतो. ओम नमः शिवाय.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.